ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा शुक्रवारी जिल्हा परिषदेवर मोर्चा. संलग्नित सांगली जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेतर्फे विविध मागण्यांसाठी शुक्रवारी दिनांक आठ रोजी जिल्हा परिषदेवर धडक मोर्चा काढण्यात येणार आहे. मोर्चात सहभागी होण्याचे आवाहन जिल्हाध्यक्ष दादासाहेब महादेव झुरे यांनी केलं आहे. जिल्हा व तालुका पदाधिकाऱ्यांची नुकतीच बैठक झाली. सहसचिव ॲडव्होकेट राहुल जाधव यांनी प्रास्ताविक केलं आणि संघटनेचा अहवाल मांडला. आठ ऑगस्टला सर्व जिल्ह्यात मोर्चा काढण्यात येणार आहे. अठरा ऑगस्टला विभागीय आयुक्त कार्यालयासमोर निदर्शने आणि आठ सप्टेंबरला ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या सातारा जिल्ह्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे. शासनाचे वेतन अनुदान विलंबाने येते. ग्रामपंचायत स्तरावर नियमित वेतन द्या. वेतन वेळेत न करणाऱ्यांवर कारवाई करा. सुधारित किमान वेतनाची त्वरित अंमलबजावणी करावी. त्यांच्या वाढीव फरक बिलांची पस्तीस महिन्यांची थकबाकी द्यावी. आकृतीबंधाची अट रद्द करा. पेन्शन मिळावी. दहा टक्के रिक्त पदांचा अनुशेष जाहीर करावा. वर्ग ड पदांची भरती ही अनुकंपाप्रमाणे ग्रामपंचायत कर्मचारी ज्येष्ठता यादीनुसार त्वरित सुरू करावी, अशा मागण्या मोर्चातून मांडण्यात येणार आहेत. टी एस न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.